आंदोलन अंकुशच्या वतीनं शिरोळ तालुक्यात सुरू असलेल्या ऊस दर आंदोलन प्रश्नी तोडगा निघाला. पहिली उचल विनाकपात तीन हजार चारशे पन्नास रुपये आणि हंगाम झाल्यानंतर पन्नास रुपये असा दर दत्त साखर कारखान्याचे प्रमुख गणपतराव पाटील यांनी जाहीर केला. त्यानंतर माजी आमदार उल्हास पाटील आणि धनाजी चुडमुंगे यांनी त्याला मान्यता देऊन आंदोलन मागं घेतल्याचं सांगितलं. गेल्या काही दिवसांपासून शिरोळ तालुक्यात ऊस आंदोलन भडकलंय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेबरोबर झालेल्या बैठकीत दत्त साखर कारखाना आणि गुरुदत्त साखर कारखान्यांनी पहिली उचल तीन हजार चारशे रुपये आणि हंगाम संपल्यानंतर उर्वरित शंभर रुपये दर जाहीर केला होता. त्याला विरोध करत आंदोलन अंकुश संघटनेनं गेल्या आठवडाभर ऊस वाहतूक रोखून उग्र आंदोलन सुरू केलं होतं. त्यातून कारखाना समर्थक आणि आंदोलन अंकुशच्या कार्यकर्त्यांमध्ये वादावादी धक्काबुक्की झाली होती. अखेर दत्त साखर कारखान्याचे प्रमुख गणपतराव पाटील यांनी माजी आमदार उल्हास पाटील, धनाजी चुडमुंगे, दीपक पाटील यांच्याशी चर्चा करून तीन हजार चारशे पन्नास रुपये पहिली उचल आणि पन्नास रुपये हंगाम संपल्यावर असा दर जाहीर केला. तो मान्य करत आंदोलन अंकुशनं ऊस दराचं आंदोलन मागं घेतल्याचं धनाजी चुडमुंगे यांनी सांगितलं. त्यामुळं शिरोळ तालुक्यातील ऊस आंदोलनावर तोडगा निघाला आहे.
आणि त्यांना कुठंतरी तोडग्यापर्यंत आणायला त्यांनासनी आम्ही भाग पाडलेला आहे. त्याबद्दल आम्हाला साथ देणाऱ्या आमच्या सगळ्या शेतकरी बांधवांना मी माझं हे सगळं योगदान समजतोय. त्याचबरोबर आंदोलन आंदोलनाच्या मागण्या असतील किंवा आंदोलन असेल, हे आपण मागण्या करतोय एका पद्धतीनं, पण कुठंतरी थांबायची भूमिका घ्यायला लागत्या, कुठंतरी तडजोड करायची भूमिका घ्यायला लागत्या. आणि तडजोड म्हणून आम्ही आज चौतीसशे पन्नास एक रकमी आणि पन्नास रुपये हंगाम संपल्यानंतर अशा पद्धतीची तडजोड केली आहे. खरं तर हे आमचं माझं तर वैयक्तिक मत आहे की हे समाधानकारक नाही, कारण आमच्या जर संघटनामधली जर ही बेकी जर पुढं आली नसती तर छत्तीसशे रुपये ह्या वर्षी आपल्याला ऊस मिळा दर मिळाला असता.